नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. सदा सेवी आरण्य तारुण्य काळी, मिळेना कदा कल्पनेचे निमेळी, चळेना मनी निश्चयी दृढ ज्याचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. भगवंताचे जे भक्त या जगामध्ये धन्य होतात त्यांची लक्षणे सांगताना समर्थ सांगतात की असे भक्त भलत्या सलत्या कल्पनेच्या विश्वात दंग होत नाहीत, ते शेख महम्मदी स्वप्नात मग्न होत नाहीत. या ठिकाणी शेख महम्मदाची गोष्ट येते. एक शेख महम्मद नावाचा तरुण होता. त्याला एक काचेची बरणी सापडते. तो ती घेऊन एका झाडाखाली बसतो व विचार करू लागतो की ही बरणी विकून मी काही पैसे मिळवीन, त्या पैशांची मी काही खेळणी विकत घेईन, ती खेळणी विकून मी भरपूर पैसे मिळवीन, त्यातून मी खूप वस्तू विकत घेईन व मोठा व्यापारी होईन, त्यातून मला भरपूर नफा मिळेल, त्या नफ्यातून मी एक आलिशान घर बांधेन, साहजिकच एखाद्या सुंदर तरुणीशी मी लग्न करेन. माझे लग्न झाल्यावर माझी बायको माझे लाड करेल, माझ्यावर प्रेम करेल. पण समजा जर तिने कुचराई केली तर मात्र मी तिला क्षमा करणार नाही, अशी लाथ मारेन. असं म्हणून तो खरोखरच जोरात लाथ मारतो व ती लाथ समोरच ठेवलेल्या काचेच्या बरणीला लागते आणि ती बरणी फुटते व त्याचे शेख मोहम्मदी स्वप्न भंग पावते. त्यामुळे असा भक्त कल्पनेच्या साम्राज्यात वावरत नाही, तर तो प्रपंचात राहूनही अलिप्त राहतो. यालाच समर्थांनी म्हटले आहे की सदा सेवी आरण्य तारुण्यकाळी. तरुणपणापासूनच संसारामधून अलिप्त होण्याची प्रक्रिया आरंभली पाहिजे. संसार करायचा म्हणजे जेणेकरून इंद्रियांना तसे वळण सुरुवातीपासूनच लागते. परमार्थ काही म्हाताऱ्या माणसांनी करायची गोष्ट नाही. नामस्मरण हे सर्वांनी करण्याची गोष्ट आहे. तरुणपणापासून खऱ्या भक्ताला भगवत भक्तीचा ध्यास लागलेला असतो. भक्त प्रल्हाद, ज्ञानेश्वर माऊली यांचे उदाहरण आपल्याला घेता येईल. तरुणपणी आपण वाचन, मनन, चिंतन, लेखन, सत्कर्मासाठी प्रवास इत्यादी सारे काही करू शकतो. प्रवचन, कीर्तन, सद्धर्माचा प्रसार तरुणपणातच आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो.
याउलट म्हातारपणी गात्र शिथिल झालेली असतात, शरीर थकलेले असताना आपल्याला काहीच शक्य होत नाही. आरामदायी असलेल्या तीर्थयात्रा सुद्धा नकोशा वाटतात. मग वाचन, मनन, चिंतन, प्रवचन, कीर्तन हे तर फारच दूर राहिले. म्हणून समर्थ आपल्याला उपदेश करतात, सदा सेवी आरण्य तारुण्यकाळी. प्रत्यक्षात मात्र तरुण मंडळी सर्व चंगळवादात व त्यांच्या दैनंदिन प्रापंचिक व्यापात गुंतलेली आढळतात. भगवंताचे नामस्मरण, अध्यात्म, तीर्थयात्रा हे सर्व म्हातारपणी करायच्या गोष्टी आहेत असे त्याला वाटते. परंतु हे योग्य नाही, हे समर्थांना माहीत आहे, म्हणून ते हा उपदेश करीत आहेत. तुम्ही जिभेला राम म्हणण्याचे वळण लावले तर तो अंतकाळीही रामच म्हणेल, अन्यथा ते शक्य नाही. तिसऱ्या चरणात समर्थ सांगतात, चळेना मनी निश्चयी दृढ ज्याचा. कोणत्याही परिस्थितीत त्याचा भगवत भक्तीचा निर्णय ठाम असतो. कसाही प्रसंग येवो, सुखाचा असो, दुःखाचा असो, आनंदाचा असो, सुख भोगण्याचा असो, तो आपल्या निश्चयापासून तसूभरही ढळत नाही. त्याची भगवंतावर दृढ श्रद्धा असते व सर्व प्रसंगात तोच आपला तारणहार आहे हेही त्याला पक्के ठाऊक असते. कोणत्याही मोहाला, तात्पुरत्या फायद्याला तो बळी पडत नाही व भगवंताची भक्ती सोडित नाही. असा भक्त श्रेष्ठ होय. तेव्हा असा भक्त भगवंताचा भक्त लाडका होणार नाही का? असा भक्त जगामध्ये धन्य धन्य होय. असाच भक्त भगवंतालाही आवडतो व अशाच भक्ताला तो मोक्षाचा मार्ग दाखवतो. जय जय रघुवीर समर्थ.